निलंगा तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा. निलंगा तालुका पत्रकार संघाच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक सहा जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने निलंगा तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक सहा जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने निलंगा तालुका पत्रकार संघाच्या वतीने निलंगा येथील शासकीय विश्रामगृहात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख म्हणून लातूर जिल्हा डिजिटल मीडियाचे अध्यक्ष हरुण सय्यद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास निलंगा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष रामभाऊ काळगे, सचिव झटिंग अण्णा म्हेत्रे, उपाध्यक्ष नाना रामदासी, प्राध्यापक अभिमन्यू पाखर सांगवे, कोषाध्यक्ष किशोर सोनकांबळे, श्रीशैल्य बिराजदार, शिवाजी पारेकर, विशाल हालकीकर, मोईज सितारी, साजिद पटेल, असलम झारेकर, मोहनराव क्षीरसागर, परमेश्वर शिंदे, मिलिंद कांबळे, राजाभाऊ सोनी, अफसर शेख, प्रमोद कदम, प्रशांत सोळुंके, बालाजी कांबळे, अजित लोभे, तुकाराम सूर्यवंशी, इस्माईल शेख, साजेब कादरी आदी उपस्थित होते. पत्रकार दिनानिमित्त निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले यांनी निलंगा तालुका पत्रकार संघाच्या सर्व उपस्थित पत्रकार बांधवांचे पंचायत समिती कार्यालयात पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी संजय आडे, बालाजी मोहोळकर, दत्ता खटके, सुरेश बळवंते, गणेश शानिमे, धोंडीराम कोळी, प्रदीप भोसले व इतर कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.